सांगली शहरात बेकायदेशीर मोटरसायकल रॅलीचा गुन्हा दाखल, 15 ते 20 आरोपीवर कारवाई. गुरुवार दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी सांगली शहरात एक बेकायदेशीर मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमुळे भारतीय दंड संहितेचे आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याचे उल्लंघन झाल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी पाकिजा मस्जिद ते सिव्हिल हॉस्पिटल रोड अशी रॅली काढली. त्यात वसीम मुस्ताक नायकवाडी, बिरेंद्र भगवान थोरात, ॲडव्होकेट आनंद परांजपे, मोहम्मद अली मुल्ला, वैभव लाटवडे, अब्रार कादिर मोमीन, सोहेल भंडारी, अंजर अकबर फकीर, मुस्तफा मोहम्मद नदाफ आणि आसिफ फिरोज जमादार या आरोपींचा समावेश आहे. त्यांच्यासोबत इतर 15 ते 20 लोक सहभागी झाले होते. पोलिसांनी या रॅलीसाठी परवानगी न घेतल्याने आणि विनापरवाना रॅली काढल्याने जिल्हा प्रशासनाचे आदेश भंग केले आहेत. पोलीस निरीक्षक भरत विठ्ठल माने यांनी फिर्याद दिली असून भारतीय दंड संहितेच्या कलम 223 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1) 3/135 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपासकामी पोलीस हवालदार सूर्यवंशी यांना आदेश देण्यात आले आहेत. सदर प्रकरण न्यायालयात पाठवण्यासाठी तजवीज केली जात आहे आणि पोलिसांनी अधिक तपास सुरू ठेवले आहेत.